भुजबळांना ठाकरे गटात घेण्यास विरोध लासलगावला ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत निर्णय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते व मंत्री भुजबळ यांना शिवसेना ठाकरे गटात घेण्यास लासलगाव एवला मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कडाडून विरोध केला लासलगावमध्ये माजी आमदार कल्याणराव पाटील व तालुका प्रमुख शिवा पाटील सुरासे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या लासलगाव मधील शिवसेना पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली या बैठकीत मंत्री भुजबळांना एकमताने विरोध करण्यात आला लवकरच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे संजय राऊत भेट घेऊन भूमिका स्पष्ट करणार आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्रास देणाऱ्या भुजबळांना पुन्हा शिवसेनेत का घ्यायचं भुजबळांनी जाती जातीत ते निर्माण केल्याचा बैठकीत आरोप करण्यात आला यावेळी भुजबळ हटाव एवला बचाव याचा भुजबळांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली निर्माण भुजबळ साहेब हे ये सेनेत येत आहे आणि त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचे जे पक्षप्रमुख आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना कळविण्यासाठी आज ही बैठक बोलवली आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण भुजबळांना या ठिकाणी सेनेत घेऊ नये त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी आज त्याचा आपल्याला तोटाच होईल आज जर आपण पाहिलं तर भुजबळांमुळे ह्या मतदारसंघातच काय महाराष्ट्रामध्ये आज भांडणं सुरू झालेले आहे जाती जातीत दुरावा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्ही सर्वांनी आज बैठक घेऊन आज असा ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी भुजबळांना शिवसेनेत घेऊ नये ही आमची विनंती आम्ही त्यांना करणार आहोत समजा त्यांनी भुजबळांना प्रवेश दिला तर पुढची तुमची काय भूमिका आमची भूमिका आहे की आम्ही भुजबळांना या मतदारसंघात अजिबात मदत करणार नाही आम्ही त्यांच्या विरोधात काम करू पक्ष पक्ष आदेश म्हणजे आम्ही पक्षाला सांगू नये करू आहे आम्ही असं पक्ष पक्ष आदेश डावलणार नाही परंतु आम्ही उद्धव साहेबांना विनंती करू की बाकीकडे ठीक असेल पण आमच्या या भागामध्ये आम्हाला फिरतासुद्धा येणार नाही लोक आम्हाला गावातसुद्धा येऊ देणार नाही प्रचारसुद्धा करू देणार नाही त्यामुळे एक तर आम्हाला घरी बसावं लागेल किंवा भुजबळांच्या विरोधात आम्हाला बोलावंच लागेल तरच लोक आमच्याबरोबर राहतील तरच लोक आमच्या आमचं म्हणणं ऐकतील नाहीतर लोक या भागातले लोक आम्हाला माफ करणार नाही हे आम्ही त्यांना आवर्जून सांगू काय गेली वीस वर्ष आम्ही या ठिकाणी जे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही काम करतो पर आहे परंतु आपण पाहिलं असेल की या पक्षाचे नेते आणि ज्यांनी पक्षाची स्थापना केली ते आदरणीय बाळासाहेबांना या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम त्यांनी केलं आणि वेळोवेळी पक्षाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम या ठिकाणी भुजबळांनी केलं आहे आणि भुजबळांना जर पक्ष नेतृत्व या ठिकाणी घेणार असेल तर आम्हाला या ठिकाणी खरोखर गरीब असावं लागेल किंवा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल गावागावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला लोकं घुसू देणार नाही आणि लोकं मारतील शंभर टक्के अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे किमान आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करणार आहे जर तुम्ही त्यांना घेणार असेल तर आम्ही या मतदारसंघ सोडून आम्हाला दुसऱ्या मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी द्या जेणेकरून या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर फिरू शकणार नाही त्यामुळे आम्हाला या ठिकाणी साहेबांना विनंती करायची की भुजबळांना आपण घेऊन खरोखर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाचं नुकसान होणार आहे ही परिस्थिती लोक फोन करत आहे की भुजबळांना आपल्या पक्षात घेऊ नये ही भूमिका सर्व राज्यातील कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे या ठिकाणी आम्ही यवला ला सलगाव मतदारसंघातलेला असल्यामुळे या भागातील मी शिवसेनेचा तालुका प्रमुख असल्यामुळे विविध भागातून आम्हाला या ठिकाणी फोन येत आहे की तुम्ही त्या मतदारसंघामध्ये आहे तुम्ही आदरणीय संजय राऊत साहेब असतील उद्धव साहेब असतील यांना विनंती करा की जेणेकरून आम्हालाही पक्षामध्ये त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि आम्हाला जेणेकरून काम करता येईल अशा पद्धतीनं सर्व समाज बांधव मराठा बांधवांचे तर येत आहेच परंतु इतर बांधवांचे येत आहे की यांनी समाज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं आहे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं अशी परिस्थिती यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधीच नव्हती ती परिस्थिती फक्त भुजबळांमध्ये निर्माण झाली आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमधून आम्हाला फोन येतो आहे की तुम्ही त्या मतदार सांगितल्या असल्यामुळे आदरणीय उद्धव साहेबांना आणि संजय राऊत साहेबांना विनंती करा की भुजबळांना या पक्षात घेऊ नका